हॅलो फॅमिली, आज सॅटरडे स्पेशल आहे चटकदार असा पाणीपुरीचा प्लॅन. आता होळीची पोळी खाल्ली आणि तोंड फार गोड झालं, तर म्हटलं आज काहीतरी चटकदार बेत झालाच पाहिजे. तर हे बघू शकता, हे जे पाणी आहे ना पुदिन्याचं, हे हिरवं पाणी, हे मी घरात बनवलं आहे. पण रेसिपी शेअर आत्ता नाही करत, नेक्स्ट टाईम मी तुम्हाला याची रेसिपी नक्की दाखवेल. आणि पाणी अतिशय सुंदर झालं, जे बाहेरच्या पाणीपुरी शॉपवर मिळतं त्यापेक्षा पण भारी असं आपलं हे पाणी झालेलं आहे. इथे घेतला आहे स्मॅश करून बटाटा, चाट मसाला वगैरे टाकून आणि इमली चटणी, त्यानंतर शेव, बुंदी, कांदा, कोथिंबीर आणि ही फ्लॅट पुरी आहे ज्याची दिदीला पापडी चाट बनवायचा आहे. इथे घेतला आहे रगडा बॉईल करून वाटाणा आणि पुऱ्या. तर असा आहे आजचा आपला सॅटरडे नाईट प्लॅन. तर शिवराजला फार घाई झाली आहे, त्याला इतकी भूक लागली आहे आणि फार, आणि एक पुरी खाल्ली. शिव, कशी आहे पुरी? मस्त झाली ना एकदम. तर फार घाई चालली आहे त्याची, त्याला खायचं आहे. चला मग आता मला पण दम निघत नाही आहे, तोंडाला खूप पाणी सुटलं आहे आणि इकडे <laughs> सगळे वाट बघत बसले, पण मी व्हिडिओ चालू आहे त्यामुळे कुणालाही हात घालून देत नाही आहे व्हिडिओ होईपर्यंत. तर सगळे वेट करत आहे पाणीपुरीचा. <laughs> कशा असतात तेव्हा दीदी पण वैतागून बसली आहे, आवर पटकन आवर पटकन. तर या तुम्ही पण मस्त अशी चटकदार पाणीपुरी खायला.